नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आजचा जो दिवस आहे तो आहे महाशिवरात्रीचा. आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी लवकर उठून बाकीची माझी सगळी कामं झालेली आहेत. सक म्हणजे सगळी म्हणजे cleaning वगैरे सकाळची झालेली आहे. आणि आत्ता मी आलेली आहे किचनमध्ये. अन्नपूर्णेची पूजासुद्धा झालेली आहे. तर एका लास्टच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी प्रयत्न करते की मी रोज गॅसची पूजा करून स्वयंपाकाला सुरुवात करेन. तर असं थोडंफार प्रयत्न करते, जसं होईल तसं तुम्हाला दिसणारच आहे. तर आजचा जो व्हिडिओ व्हिडिओ आहे त्यामध्ये मी अन्नपूर्णेची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आता एका साईडला दूध तापायला ठेवले. दूध वगैरे तापल्यानंतर मी एका साईडला ठेवले आहे बटाटे. तर आज उपवास आहे सगळ्यांचाच, तर त्यामुळं उपवासासाठी बटाटे लागतात आमटीला वगैरे किंवा काही वेगळं करायचं असेल तर शाबूला बटाटे लागतात, त्यामुळं करून ठेवले मी. आणि त्यानंतर लगेचच करते पूजेची तयारी. तर आज मुलांना सुट्टी आहे, त्यामुळं मुलांची काही डबे वगैरे काही नाहीत. तर पूजा रेग्युलरची पूजा माझी झाली आणि त्यानंतर माझ्याकडे एक छोटीशी महादेवाची मूर्ती होती, महादेवाची पिंड होती, तर त्यावर मी अभिषेक वगैरे घालून घेते दुधानं दूध दुधानं वगैरे. त्यानंतर पंचामृत वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी माझ्याकडे पंचामृतचं सामान काही नव्हतं, दही वगैरे थोडंफार काही दही वगैरे होतं पण मध वगैरे नव्हता, हानी टाकावं लागतं त्याच्यामध्ये. त्यामुळं मग मी फक्त दूध पाणी याने अभिषेक घातला. आणि जसं म्हणजे कसं असं म्हणतात ना की आपला मनातले भाव महत्त्वाचे असतात, आपण काय करतोय कसं करतोय हे महत्त्वाचं नाही, ज्या भावनेने करतो ते महत्त्वाचं आहे. तर सिंपल अशी माझी महादेवाच्या महादेवाची पूजा वगैरे करून घे घातली, त्यांना विभूतीसुद्धा लावली. आणि आजच्या दिवशी पूजेला धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ असतं, पण मला ते काही भेटलेलं नाही, त्यामुळं मी सिंपल अशी पूजा वगैरे केली. आणि मला बेल पण भेटलेलं नाही. तसं तर गावाकडून ते येताना मी त्यांना सांगितलं होतं की घेऊन या, पण ते काही त्यांनी आणलं नाही, त्यामुळं भेटलं नाही. जशी तुम्ही बघू शकता सिंपल अशी पूजा झाली.
तर आता तुम्ही बघितलं असाल की माझी पूजा वगैरे सगळी झाली आहे. अन्नपूर्णाची पूजा पण केली आणि त्यानंतर पूजा वगैरे पण झाली. तर आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर तो आज खरं तर मी सकाळी मंदिरात जाणार होते, पण सकाळी काही जाणं झालं नाही. बघू आज दिवसभरातून कधी जाणं झालं तर मी नक्की जाईन आणि गेले तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता बाकीचे सगळं कामं झालेत, म्हणजे सकाळचे जे ऑलमोस्ट cleaning तेवढी झालेली आहे, बाकीचे राहिलेत. जे आपले फराळीचा शाबू वगैरे आहे तो पण करायचा आहे, रात्री भिजवून ठेवलेला आहे. तर आता बघू पूजा वगैरे सगळी झाली आहे, तर स्टे ट्यून.
पूजा झाल्यानंतर फराळीचं करून घेतलं आणि फराळामध्ये आपल्याकडे आज आहे आपली महाशिवरात्रीची थाळी अशा प्रकारची आहे. वरईचा भात, शाबू, आमटी, पापड आणि ताक. तर चला मी फराळ करून घेते. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि आज मस्त झोप घेतली, कारण आज जास्त काही काम नव्हतं त्यामुळं झोप झाली दुपारी. दुपारचं काही शूट झालेलं नाही आणि सकाळी सकाळी पण रेसिपी वगैरे मी काहीच शूट केले नाही नाहीत. आज फराळ काय काय बनवलं फराळीला ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि महाशिवरात्रीला आता चहा पिऊन झाल्यानंतर मी मंदिरात जाणार आहे. तर मंदिरात गेल्यानंतर तिथं थोडंफार तिथलं शूट करेन, ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि महाशिवरात्रीच्या तुमच्या काय काय प्लॅन आहेत ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठं मंदिरामध्ये गेला होता का ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. खरं तर जे लातूरचं ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर मंदिर, तिथं जायचं ठरलंय आमचं, म्हणजे ठरवलंय की तिथं जायचं संध्याकाळी सात वाजेपर्यंत काय जाणं होणार, पण तिथं जायचं आज. गेल्या लास्ट टाइम गेल्या वर्षी आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो, आज ह्यावेळेस सकाळी सकाळी जाणं झालं नाही, त्यामुळं संध्याकाळी जायचं ठरलंय ते सहा वाजता वगैरे. तर बघू, जर मी गेले तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता मस्त चहा पिऊन घेते. काय करतोय? आ बॅग कुठे बॅग कुठे तुझी? काय घेतलं बॅगमध्ये? पाणी घेतला? तुझी तुझी तयारी केलंय का जायची? मंदिरात जायची तयारी केला? बर चल शौर्य पटपट, चल चल चल.
पुंडलिकाच्या भेटी कदमालेला चरणी वाहे भीमा विठ्ठल जय देव जय देव तू पांडुरंगा रखुमाई वल्लभा राधिका वल्लभा काळू जय देव तोची माळा गळा कळशे उचलली कासे पितांबर.
तर आता आम्ही आलेलो होतो मंदिरामध्ये. तर आमच्या घराजवळ छोटंसं मंदिर आहे आणि महाशिवरात्रीचा इथं कार्यक्रम होता, महादेवाचंच मंदिर आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय की बायकांनी पूर्ण मंडप वगैरे टाकला होता आणि भजन कीर्तन वगैरे चालू होतं. त्याचबरोबर आम्ही आरती चालू असतानाच गेलो होतो आणि मग महाप्रसादासाठी शाबूची खिचडीसुद्धा केलेली होती. तर मंदिर काही जास्त मोठं नव्हतं, छोटंसंच आहे. अशा प्रकारचं छोटंसं महादेवाचं महादेवाची पिंड आहे आणि मंदिर आहे.
<laughs> नकटे कुठे आलोत ग आपण, सांग बरं. ये तर मग आम्ही कुठं आलो? म्हण बाहेर नाही, मंदिरामध्ये. कुठे आलो? मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये येऊन मी परत गेले होते आणि आता परत दिवे वगैरे इथं दीप म्हणजे भरपूर दिवे लावतात पूर्ण मंदिरामध्ये, तर त्यासाठी मी परत आले. तर आता वीरा उठली होती झोपेतून, वीराला पण घेऊन आलो आहे ना.
आता थोडासा अंधार पडलेला होता आणि दिवे लावायचं म्हणलं की थोडासा अंधारामध्ये दिवे छान दिसतात. मग आता अंधार पडला होता त्यामुळं म्हणलं आम्ही सगळ्यांनी दिवे वगैरे लावायचं ठरवलं. आणि आता इथं जे पंत्या होत्या शंभर शंभरच्या वरून पंत्या होत्या, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून आम्ही हे पंत्याला लावत होतो. कोणी वाती भरत होतं, कोण तेल टाकत होतं, सगळ्यांनी मिळून हे काम करत होतो. तर दिवे लावताना ना वारं खूप होतं, त्यामुळं वार वाऱ्यामुळे दिवे पण व्यवस्थित लागत नव्हते. तरीही व्यवस्थित लावायचा प्रयत्न आम्ही करत होतो, कारण वारं इतकं होतं ना त्यामुळं थोड्याशा विजत होत्या पंत्या. तर इथे बघू शकताय किती सुंदर दिसते, आणखीनही पूर्ण तयार पण झालं नाही पण किती सुंदर दिसते हे मंदिर. तर इथे बघू शकता बघा की सगळं पूर्ण मंदिरामध्ये आम्ही दिवे लावून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे मंदिर पूर्ण उजळून निघालेलं आहे. आणि अंधारामध्ये ना हे पंत्या लावलेले इतकं सुंदर दिसत होतं की असं वाटत होतं बघतच बसावं.
आम्ही आमची महाशिवरात्र अशा प्रकारे साजरी केली. तुम्ही महाशिवरात्रीला काय केलात ते कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.